सूरज गाव आहे आणि नागपूरच्या तुलनेमध्ये या गोंदियामध्ये 4 मिनिटं आधी तर मुंबईच्या तुलनेमध्ये 30 मिनिटं आधी गोंदियाच्या चांद सूरज गावामध्ये सूर्य उगवतो, तर मुंबईमध्ये 25 मिनिटं उशिरा सूर्य मावळतो. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी उगवत्या सूर्याचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान इथला सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हरीश मोडगरे यांनी.
मी सध्या उभा आहे महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश राज्याच्या टोकावर महाराष्ट्राच्या gondia जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील हे चांद सूरज गाव आहे. याच ठिकाणी आज नववर्षाचा सूर्य या ठिकाणी उगवलेला आहे. नववर्षाची पहिली पहाट, नवीन किरण, नवीन आशा घेऊन हा सूर्य या ठिकाणी उगवलेला आहे आणि या सूर्याची किरणांचे दर्शन घेण्यासाठी चांद सूरज गावातील लोक या ठिकाणी चांद सूरज देवस्थानाच्या पायथ्याशी जमलेले आहे. आपण पाहू शकतो याच पायथ्याशी या ठिकाणी चांद सूरज देवस्थान देखील आहे. जवळपास 300 वर्ष जुना असा हा देवस्थान या ठिकाणी आहे. मुंबईच्या तुलनेत जर gondia जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी जवळपास 30 मिनिटाच्या आधी सूर्य उगवतो. एकीकडे gondia जिल्हा हा आपण महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर बसला आहे असा आपला समज असला तरी वैज्ञानिकदृष्ट्या महाराष्ट्रात पडणारी गोंदियाची पहिली किरण ही gondia जिल्ह्याच्या चांदसूरज गावामध्ये पडतात. त्यामुळे gondia जिल्हा हा शेवटच्या टोकावर बसला नसून महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या टोकावर बसला आहे. Harish Motghare, Saam TV news, Gondia.